माजी आमदारास एक कोटीची खंडणी मागणारा ahmednagar शहरातील तोतया पत्रकार इस्माईल दर्यानी उर्फ भैया बॉक्सर याच्यासह एका महिलेला अटक करण्यात आली असून त्यांना न्यायालयासमोर हजर करण्यात आलंय. ahmednagar शहरातील तोतया पत्रकार भैया बॉक्सर आणि दोन महिलांनी संगनमत करत माजी आमदाराला ब्लॅकमेल करत खंडणी मागितली. तुमची अश्लील व्हिडिओ क्लिप आमच्याकडे असून आम्ही ती व्हायरल करू असं म्हणत माजी आमदाराला तोतया पत्रकार भैया बॉक्सर आणि दोन महिलांनी एक कोटीची खंडणी मागितली. या प्रकरणी ahmednagar शहरातील कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून यातील आरोपी तोतया पत्रकार भैया बॉक्सर याला काल रात्रीच पोलिसांनी अटक केली आहे. तर आज या प्रकरणी एका महिलेला अटक करण्यात आली असून या दोघांना न्यायालयासमोर हजर करण्यात आलंय.
कोतवाली पोलीस स्टेशन, जिल्हा ahmednagar या ठिकाणी काल रात्री माजी आमदार साहेब यांनी येऊन तक्रार दिली की त्यांना एक महिला आणि एक पत्रकार इस्माईल दुर्राणी उर्फ भैया बॉक्सर हे त्यांच्याकडे आमदार साहेबांचे असलेले व्हिडिओ आहेत असे खोटे सांगून त्यांचं राजकीय करिअर बर्बाद करू अशी धमकी देऊन एक करोड लाखाची मागणी करत आहे खंडणीची, अशी फिर्याद दिल्याने प्रथमदर्शनी आपण माहिती घेऊन गुन्हा नोंद केला भादवी कलम तीनशे चौऱ्याऐंशी, तीनशे पंच्याऐंशी, तीनशे अठ्ठ्याऐंशी प्रमाणे आणि गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ यातील आपण पत्रकाराला अटक केलेली आहे. आज सकाळी त्या महिलेला अटक केलेली आहे आणि याच्यामध्ये त्यांना आज रोजी आपण मान्य न्यायालयात पोलीस रिमांडसाठी हजर केलेलं आहे. मी आपल्या चॅनलमार्फत आवाहन करतो सर्वांना की अशा पद्धतीने कोणाला या लोकांनी एक्स्ट्रॉशन किंवा खंडणी मागितली असेल तर नक्की ahmednagar police, कोतवाली पोलिसांना संपर्क करा, आपण कायदेशीर कारवाई करू याच्यावर.
सर, ह्याच्यात हे दोनच आरोपी आहेत का अजून काही?
याच्यामध्ये आणखी एक महिलेचं नाव निष्पन्न होत आहे. फिर्यादीमध्ये पण ते नाव आहे, परंतु ती कोण आहे त्याचा तपास आता गुन्ह्यामध्ये केला जाईल त्यानुसार, आणि इतरही कोणी त्यांना मदत केली होती का आणि हा ट्रॅप होता का ह्याबाबत पण पोलीस तपास करीत आहेत. पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टी त्यात क्लिअर होतील.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.